रामराम शेतकरी मंडळी, गावकरी, युवा मित्रांनो, आज 25 मार्च 2025 रोजीच्या आपण कृषी अपडेटमध्ये भेटत आहोत. आणि सगळ्यांना माहिती आहे की आज बीड जिल्ह्यामध्ये सरपंच पदाच्या आरक्षण सोडती होत्या. प्रत्येक गावाच्या पारावर आणि सर्वच ठिकाणी सोशल मीडिया वगैरे या आरक्षण सोडतीची चर्चा आहे. मात्र यामध्येच एक सकाळी ॲग्रोवनला बातमी आली आणि या बातमीमध्ये बीड, संभाजीनगर आणि जालना या 3 जिल्ह्यातील 1 लाख पेक्षा अधिक शेतकऱ्यांचे पीक विम्याचे अर्ज हे बाद केल्याची ती बातमी होती. आणि हे अर्ज का बाद केले, नेमके हे कोण शेतकरी आहेत आणि प्रत्येक जिल्हा वाईज आणि तालुका वाईज या शेतकऱ्याची संख्या किती आहे, हा प्रश्न खरं तर शेतकऱ्यांमध्ये पडला होता. आणि हे अर्ज का बाद केले, तर याचं कारण असं होतं की संबंधित ज्या पिकाचा पीक विमा भरण्यात आलेला होता ते पीक त्या ठिकाणी आढळून आलेले नाही. मी गेल्या 2-3 वर्षापासून माझ्यासारखेच कृषी विभाग असू द्या किंवा माझ्यासारखे पीक विम्यामध्ये काम करणारे, शेतकऱ्यांसाठी काम करणारे जे कोणी आहेत ते सांगत होते आतापर्यंत की जे पीक आपण शेतामध्ये पेरलंय, लावलंय त्याचाच पीक विमा हा उतरण्यात यावा. मात्र तसं बऱ्याच शेतकऱ्यांनी केलं नाही. काही हुशार शेतकरी असतात, काही सीएससी चालक त्यांना हुशार बनवतात आणि नेमकं अशी फसगत होते. आता बघा, 1 लाखांपेक्षा अधिकची ही संख्या आहे. या शेतकऱ्यांचे अर्ज आता बाद करण्यात आल्यामुळे त्या शेतकऱ्यांना कसलाच पीक विम्याचा लाभ मिळणार नाही. आणि त्याचं कारणही तसंच आहे की ई पीक पाहणी केलेलं जे पीक आहे ते पीक आणि पीक विमा भरलेला पीक दोन्ही गोष्टी त्या ठिकाणी आढळून आलेल्या नाही आणि त्यामुळे ही कारवाई करण्यात आलेली आहे. आणि विशेष म्हणजे जवळपास लाखभर शेतकरी हे आपल्या बीड जिल्ह्याचे आहेत. दुर्दैवाने म्हणावं लागेल आपल्याला की आपल्याकडं पीक विम्यामध्ये प्रचंड घोटाळा हा समोर येतोय आणि ह्या घोटाळ्यामध्ये सगळ्यात जास्त आघाडीवर आपला बीड जिल्हा आहे. आणि मग नंतर याचे परिणाम असे होते की पात्र शेतकऱ्यांना हा पीक विमा मिळू शकत नाही. आता 31 तारखेचा अल्टिमेटम दिलाय, मी झालो, तुम्ही झालो, आपण सर्व शेतकरी त्यावेळेस खरीप हंगामाचा अग्रिम आणि उर्वरित पीक विमा मिळण्याची अपेक्षा धरून आहोत. मात्र हा घोटाळा देखील खरीप हंगामातील म्हणजेच 2024च्या खरीप हंगामातीलच आहे. आणि शेतकरी संख्या पाहता बऱ्याचशा शेतकऱ्यांचा यामध्ये सहभाग असू शकतो असा आधीच अंदाज वर्तवला गेला होता आणि या घोटाळ्यात निघलं देखील तसंच. 1 लाखांपेक्षा अधिक 3 जिल्ह्यात हा जो घोटाळा झालाय त्यातील 97,000पेक्षा अधिक शेतकरी हे फक्त आणि फक्त बीड जिल्ह्याचे आहेत. त्याच्यामध्ये आपल्याकडे आकडेवारी देखील उपलब्ध आहे. यामध्ये बीड जिल्ह्यातील 97,011 शेतकरी आहेत, ज्याच्यामध्ये सर्वाधिक शेतकरी हे गेवराई तालुक्यातले आहेत. गेवराई तालुक्यातील शेतकरी आहेत 34,258. त्यानंतर याच्यामध्ये परळी तालुक्यातील शेतकरी आहेत 11,142, आष्टी तालुक्यातील शेतकरी आहेत 26,643, अंबेजोगाईमधील 3529, धारूरमधील 1349, पाटोद्यातील 3038, वडवणीतील 918, शिरूरमधील 886, फक्त 886 आणि बीड तालुक्यातील जवळपास 1023 शेतकरी आहेत. खरं तर बीड तालुक्यातील शेतकऱ्यांचं यामधलं प्रमाण खूप कमी आहे. या उलट गेवराई, आष्टी आणि परळी माजलगाव या तालुक्यांनी मात्र बोगस पीक विमा सर्वाधिक भरलेला आहे. यामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 2669 शेतकरी आहेत आणि त्या पाठोपाठ जालन्यातील 11,259 शेतकरी आहेत. याची एकूण संरक्षित रक्कम होती 131 कोटी 67 लाख 34 हजार. बघा किती मोठ्या प्रमाणात ही संख्या होती. आणि या 3 जिल्ह्यात मिळून 1,10,000 अर्ज हे बाद झालेले आहेत. यामध्ये हा जो प्रकार आहे तो उघडकीस आला कृषी विभागाकडे ज्यावेळेस याचा अहवाल आला त्यावेळेस, आणि आता हे सर्व अर्ज बाद करण्यात आलेले आहेत. माझी शेतकऱ्यांना विनंती राहील की आपण जे पीक पेरलेलं आहे त्याचाच पीक विमा भरावा, कारण या पुढील हंगामामध्ये विविध माध्यमातून पीक विमा कंपनी लक्ष देऊन असते. अगदी सॅटेलाइटने ते पीक आहे का नाही हे बघितलं जाणार आहे. त्यामुळं आपल्या शेतात जे पीक पेरलंय त्याचाच पीक विमा भरण्यात यावा आणि हे 1,10,000 शेतकऱ्यांचे अर्ज बाद होणार आहेत आणि त्यातले 97,011 शेतकरी हे फक्त आणि फक्त बीड जिल्ह्यातले असून त्यातली त्यात गेवराई, आष्टी, परळी या तालुक्यांची शेतकऱ्यांची संख्या जास्त आहे. त्यामुळे सगळ्यांना विनंती राहील की या पुढच्या काळामध्ये आपलं नुकसान बोगस पीक विमा भरून करून घेऊ नका. जे पीक आपण शेतामध्ये पेरलेलं आहे, लावलेलं आहे, त्याच पीक विमाचा म्हणजे त्याच पिकाचा पीक विमा भरून घ्यावा. धन्यवाद. असंच आपलं प्रेम राहू द्या. गेल्या 4-5 दिवसांमध्येच 6,000पेक्षा अधिक फॉलोअर झाले आहेत आणि मोठ्या प्रमाणात व्हिडिओ बघितला जातोय. इतरही शेतकऱ्यांना हा व्हिडिओ पाठवा. आता हे 97,000 जे शेतकरी आहेत बीड जिल्ह्यातले, हे कोण असतील याची यादी आपल्याकडे उपलब्ध नाही, मात्र प्रत्येकाला त्याचा मेसेज हा PMFBY ॲपवर बघता येईल, त्यांनी त्याच्यावर जाऊन तो बघावा आणि जर चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की करावा आणि यासोबतच किमान एका शेतकऱ्यांच्या ग्रुपला किंवा गावातल्या ग्रुपला ही बातमी नक्की शेअर करा, कारण आपल्याला जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचायचं आहे, त्यांना योग्य ती माहिती द्यायची आहे. धन्यवाद. राम राम.